संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खिरी तसंच इटावा इथं प्रचारसभेला संबोधित केलं. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाचं तसंच योगी आदित्यनाथ सरकार आल्यानंतर उत्तर प्रदेशचा सन्मान वाढला आहे. इथला विकास झाला असून कायदा आणि सुव्यवस्था वाढल्याचं राजनाथ सिंह लखीमपूर खिरी इथं बोलताना म्हणाले. उत्तर प्रदेश सध्या 1 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनत आहे, तर भारत सध्या जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या वाटेवर असून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका ऐकण्यावर इतर देशांकडून उत्सुकता पाहायला मिळत असल्याचं सिंह यांनी सांगितलं. स्वतंत्र भारताच्या इतिहासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेवढ्या योजना राबवल्या आहेत, तेवढ्या कोणत्याच पंतप्रधानांनी राबवलेल्या नसल्याचा दावा राजनाथ सिंह यांनी इटावा इथं बोलताना केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात भारताची प्रतिष्ठा, सन्मान आणि उंची वाढल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज तेलंगणा आणि ओदिशाच्या दौऱ्यावर आहेत. तेलंगणामधल्या मेडक लोकसभा मतदारसंघात शाह यांनी प्रचारसभेला संबोधित केलं. गेल्या 10 वर्षात भाजपा सरकारनं देशातल्या अनेक मोठ्या समस्या सोडवल्याचं तसंच रखडलेली कामं पूर्ण केल्याचं शहा यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेस आणि TRSनं तुष्टीकरणासाठी दिलेलं अनुचित मुस्लिम आरक्षण रद्द करून SC, ST आणि OBCंना आरक्षण देण्याचं आश्वासन शहा यांनी ओदिशामध्ये प्रचारसभेला संबोधित करताना सांगितलं. ओदिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायकही बिजू जनता दल या आपल्या पक्षासाठी जोरदार प्रचार करत आहेत.